चंदगड तालुक्यातील धनगरवाड्यांवरील मुलांना मिळाली मायेची ऊब. दुर्गवीर प्रतिष्ठाननं 40 विद्यार्थ्यांना थंडीपासून बचावासाठी केलं स्वेटर वाटप. गड संवर्धनासोबत सामाजिक कार्यातून दुर्गवीर प्रतिष्ठानचा अनोखा आदर्श. चंदगड तालुक्यातील दुर्गवीर प्रतिष्ठान केवळ गड संवर्धनापुरती मर्यादित न राहता समाजोपयोगी उपक्रम राबवत आहे. थंडीच्या हंगामात बिदरमाळ आणि कळसगादे येथील धनगरवाड्यांवरील 40हून अधिक शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करून प्रतिष्ठाननं सामाजिक संवेदनशीलतेचं दर्शन घडवलं. दुर्गवीर प्रतिष्ठान गेल्या अनेक वर्षांपासून चंदगड तालुक्यातील गड संवर्धनासाठी झटत आहे. गड संवर्धनाच्या दरम्यान जंगल परिसरातील धनगरवाड्यांवर राहणाऱ्या मुलांच्या गरजा ओळखून त्यांच्या आनंदाची दिवाळी या उपक्रमाअंतर्गत या विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे केलाय. पोलीस हवालदार अमोल पाटील, वनसेवक तुकाराम गुरव, दुर्गवीर प्रतिष्ठानचे जिल्हाप्रमुख संदीप गावडे, तालुका प्रमुख कृष्णा सुप्पल तसंच संजय करडे, भगवंत निवगिरे, भैरू सदावर, दिगंबर भाटे, प्रल्हाद सुभेदार आणि सोहम सुभेदार यांच्या उपस्थितीत बिदरमाळ आणि कळसगादे येथील विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आलं. दुर्गवीर प्रतिष्ठाननं यापूर्वी चंदगड तालुक्यातील 42 जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये लॅपटॉपचं वाटप करून शिक्षण क्षेत्रातही भरीव योगदान दिलंय. दुर्गवीर प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून गड संवर्धनासोबत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा अनोखा आदर्श प्रतिष्ठाननं निर्माण केलाय, असं स्थानिक ग्रामस्थ आणि शिक्षकांनी सांगितलं. या उपक्रमामुळे धनगरवाड्यांवरील मुलांना थंडीपासून संरक्षण मिळालं असून त्यांच्यात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. दुर्गवीर प्रतिष्ठानचं कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे.